तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, Ladki bahini योजनेची अत्यंत महत्त्वपूर्ण आज रोजीची अपडेट समोर आलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे बघा, सगळ्या बहिणींना मी एक गोष्ट या व्हिडिओमध्ये क्लिअर करून देणार आहे. तर शासनाचा जो काही निर्णय झालेला आहे तर तो अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. तर सगळ्याच माता आणि बहिणींसाठी या ठिकाणी हा निर्णय आहे. आता बघा, ऑफिशियल अपडेट काय आलेली आहे आणि संपूर्ण जी काही महत्त्वाची माहिती आहे तर ती म्हणजे या ठिकाणी जानेवारी आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्यानंतर फेब्रुवारी, त्याच्यानंतर या ठिकाणी मार्च. तर जानेवारीचा तुम्हाला हप्ता मिळालेला आहे आणि फेब्रुवारीचा हप्ता फक्त काहीच बहिणींना या ठिकाणी मिळालेला आहे. तर फेब्रुवारीचा राहिलेल्या बहिणींचा हप्ता आणि या ठिकाणी मार्च महिन्याचा जो काही हप्ता आहे तर फेब्रुवारी आणि मार्च दोन्ही महिन्यांचा या ठिकाणी एकत्र हप्ता म्हणजेच तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यासंदर्भात खुशखबर आलेली आहे सगळ्याच माता आणि बहिणींसाठी. तर आता नेमकी खुशखबर काय आहे, कोणत्या बहिणींना या ठिकाणी दोन महिन्यांचे एकत्र पैसे मिळणार आहेत तीन हजार रुपये आणि याच्या व्यतिरिक्त एकवीसशे रुपये कोणत्या बहिणींना कधीपासून तुम्हाला भेटणार आहे सगळ्या बहिणींना, त्याचीसुद्धा ऑफिशियल अपडेट आलेले आहे. तर या ठिकाणी अर्थसंकल्पी अधिवेशनाच्या या ठिकाणी पूर्वसंध्येला विरोधी, तर बघा अर्थसंकल्प या ठिकाणी अधिवेशन आहे आणि त्याच्यामुळंच या ठिकाणी तुमचा जो काही पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तर तो कधीपासून त्याच्यामध्ये वाढ होईल त्या संदर्भात नवीन ऑफिशियल अपडेट आलेले आहे. तर महत्त्वाचं म्हणजे ही तुमच्यासाठी होती. आणि आता बघा, फेब्रुवारीचा तुमचा हप्ता फेब्रुवारीचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट करण्यासंदर्भात फेब्रुवारी आणि मार्च दोन्ही महिन्यांचा एकत्र हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट आज या ठिकाणी चार वाजता केला जाणार आहे. तर कोणत्या बहिणींच्या खात्यामध्ये होईल आणि त्याची अमाऊंट किती असणार आहे, तीन हजार आणि प्लस म्हणजे तीन हजार रुपये या ठिकाणी दोन महिन्यांचा अमाऊंट आणि त्याच्यामध्ये आठशे चाळीस रुपये प्लस या ठिकाणी गॅस सिलेंडरचे. तर हे कोणकोणत्या बहिणींना आज कोणकोणत्या बहिणींना भेटतील, कोणत्या कोणत्या दहा जिल्ह्यांमध्ये भेटतील, सगळं काही मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळं सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला पटकन आणि प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. तर आता व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, जी काही महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे ती मी तुमच्या लक्षात अगोदर आणून देतो. बघा, समोर तुम्ही चांगल्या पद्धतीने पाहू शकता त्या ठिकाणी की विधिमंडळाच्या अर्थसंकल्पी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी विधिमंडळाचं जे काही अर्थसंकल्प अधिवेशन आहे त्या संदर्भात ही अपडेट आहे. आणि याच्यामध्ये एकनाथरावजी शिंदे, त्याच्यानंतर अजित दादाजी पवार साहेब या ठिकाणी अनेक या ठिकाणी आपले, त्याच्यानंतर एकनाथरावजी शिंदे साहेब, तर जे काही आपले मंत्री महोदय आहेत त्यांचा या ठिकाणी समावेश आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे अधिवेशन आहे याच्यापासूनच लाडक्या बहीण योजनेचा हप्ता जो काही आहे पंधराशे रुपये आता तुम्हाला भेटत, त्याच्यामध्ये वाढ करणार आहोत या संदर्भात खुशखबर आलेली आहे. आता बघा, ज्यावेळेस अधिवेशन या ठिकाणी निवडणूक होती विधानसभेची, त्याच्यापूर्वी या ठिकाणी जे पण आपले मुख्यमंत्री या ठिकाणी एक्स मुख्यमंत्री होते आपले एकनाथरावजी शिंदे साहेब त्यांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेब असो किंवा दादा असो, तर अनेक या ठिकाणी त्यांनी आश्वासने दिली. ते म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा जो काही भाग आहे तर तो Ladki bahini योजनेचा जे काही अमाऊंट आहे तर त्याच्यामध्ये वाढ संदर्भात अपडेट होती आणि तीच गोष्ट आता फायनली अर्थसंकल्प या ठिकाणी अधिवेशन समोर आलेलं आहे आणि त्याच्यामुळं पंधराशे रुपये जो काही हप्ता आहे तर त्याच्यामध्ये वाढ केली जाणार आहे. म्हणजे तुमचा मार्च महिन्याचा जो काही हप्ता असणार आहे तो तुम्हाला एकवीसशे रुपये भेटेल. म्हणजे फेब्रुवारीचे या ठिकाणी बघा, फेब्रुवारीचे पंधराशे आणि जो काही मार्च महिना आहे त्याचे एकवीसशे रुपये तुमच्या बँक खात्यात डिपॉझिट होणार आहे. तर बघा, तीन हजार सहाशे रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे असं या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजेच याला आपण म्हणतो अर्थसंकल्प अधिवेशन. हेच अधिवेशन आणि याच्यामध्ये जे एवढे निर्णय केले जाणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे कोणत्या बहिणींना आज रोजी बघा चार मार्च चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी जवळपास या ठिकाणी तुम्हाला चार वाजता संध्याकाळी चार वाजता तुमच्या सगळ्यांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता जमा केला जाणार आहे. फेब्रुवारीचा अमाऊंट असणार आहे पंधराशे आणि मार्च असेल एकवीसशे रुपये. हे झाले तुमचे तीन हजार सहाशे रुपये आणि प्लस अन्नपूर्णा योजना जी काही आहे त्याचे आठशे तीस रुपये. तर एवढे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये चौवेचाळीसशे तीस रुपये म्हणजे चार हजार चारशे तीस रुपये तुमच्या बँक खात्यात या ठिकाणी क्रेडिट करण्यासंदर्भात ही ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे सगळ्याच बहिणींसाठी. आता बघा, फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे तर तो आलेला आहे तर भरपूर बहिणींना, तर तो दहा लाख बहिणींना आलेला आहे आणि त्याची डेट होती पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दहा लाख बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता डिपॉझिट केला बटन दाबून. मग त्याच्या व्यतिरिक्त ज्या काही राहिलेल्या बहिणी आहेत त्यांना फेब्रुवारी, त्याच्यानंतर मार्च आणि अन्नपूर्णा योजनेचे चार हजार चारशे या ठिकाणी तीस रुपये मिळणार आहेत. त्याच्यामध्ये बघा पंधराशे रुपया फेब्रुवारीचा हप्ता असेल, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे एकवीसशे रुपया जो काही असेल तर एकवीसशे रुपये या ठिकाणी हप्ता आहे या ठिकाणी मार्च महिन्याचा आणि आठशे तीस रुपये असणारे अन्नपूर्णा योजनेचा. तर बघा जे काही दहा जिल्हे आहेत त्यांचं नाव मी तुम्हाला आता सांगतो. बघा दहा जिल्हे असो किंवा छत्तीस जिल्हे असो याच्यामध्ये एकच मुद्दा आहे, वरून जर पैसे पाठवण्यात आलेले आहे मग तुम्ही कुठल्याही जिल्ह्यामध्ये असू द्या, कोल्हापूर, सातारा, सांगली किंवा जळगाव, धुळे, नंदुरबार किंवा या ठिकाणी पुणे, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मुंबई, ठाणे असो किंवा जालना, बीड, उस्मानाबाद म्हणजे आजचं धाराशिव आपलं असेल किंवा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असो, तर जेवढे पण जिल्हे आहेत तेवढ्या जिल्ह्यांमध्ये पैसे पाठवले म्हणजे येतील. असं नाही की दहा जिल्हे आणि सहा जिल्हे आणि ठराविक जिल्हे, याच्यामध्ये ठराविक असो किंवा काही कुठलाही या ठिकाणी प्रकार नाही आहे, सगळ्यांना पैसे येतील आणि शासन पैसे पाठवणार आहे. तर तुमच्यासाठी खुशखबर हीच होती की दोन महिन्यांचे पैसे तुम्हाला आता एकत्र मिळणार आहेत.
फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे. तर या ठिकाणी पाहू शकतात छत्तीसशे रुपये तुमचे दोन महिन्यांचे झाले, फेब्रुवारीचा पंधराशे आणि मार्च महिन्याचा या ठिकाणी हप्ता असणार आहे एकवीसशे, त्याच्या व्यतिरिक्त आठशे तीस रुपये अन्नपूर्णा योजनेचे. तर एवढे पैसे तुम्हाला चार वाजता तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट होतील. एवढीच ऑफिशियल अपडेट होती. सगळ्या बहिणींनी टेन्शन घेऊ नका, पैसे सगळ्यांना भेटतील. महत्त्वाचं म्हणजे आधार लिंकिंग बाकी असेल तर ते आधार लिंकिंग कंप्लीट करून घ्या, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. आणि निकष वगैरे संपूर्ण या ठिकाणी निकष रद्द करण्यात आलेले आहे, त्यामुळे असं या ठिकाणी टेन्शन घेऊ नका की माझा फॉर्म रद्द होईल आणि मला पैसे भेटणार नाही. सगळ्यांना सरसकट पैसे भेटतील सगळ्या जिल्ह्यांमध्ये. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता आणि तुम्हाला किती पैसे भेटले कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला चार वाजता कंप्लीट पैसे येतील, चार वाजता पूर्णपणे या ठिकाणी या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमचं बँक अकाउंट चेक करायचं आहे, एस एम एस येईल. यामध्ये जर काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून तुम्हाला किती पैसे आले आणि पंचवीस तारखेला पैसे आले किंवा नाही कमेंटमध्ये सांगा. अन्नपूर्णा योजनेचे पैसे किती भेटले कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला प्लीज पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.